जिल्ह्यात मोदी आवास योजनेअंतर्गत पंचवीस हजार घरकुलांचे टार्गेट देण्याच्या ॲडव्होकेट ज्ञायक पाटणी यांच्या मागणीस मंत्री अतुलजी सावे यांनी केले आश्वासित. कारण ओबीसी समाजास घरकुल प्राप्त व्हावे या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने मोदी आवास योजना महाराष्ट्र राज्यात जाहीर केली. प्रधानमंत्री आवास योजनेत सर्व समाजांचा समावेश असल्या कारणाने आणि शबरी रमई आवास योजना या योजना आदिवासी समाज व दलित बांधवांसाठी उपलब्ध असल्याने ओबीसी व व्हीजेएनटी समाज बांधव ज्यांना देखील मोठ्या प्रमाणात घरकुल आवश्यकता होती, त्यांना त्यांच्या आवश्यक तेवढ्या प्रमाणात यादीत घरकुल यादीत वर्णी लागत नव्हती, घरकुलाचा लाभ मिळत नव्हता. ही समस्या लक्षात घेता राज्य शासनाने मोदी आवास योजना दोन हजार तेवीस मध्ये अंमलात आणली. पहिल्याच वर्षी वाशिम जिल्ह्यात दहा हजाराच्या सुमारास टार्गेट प्राप्त झाले आणि जिल्ह्यात दहा हजार घरकुल प्राप्त झाले. परंतु मोठ्या प्रमाणावर असणाऱ्या ओबीसी व्हीजेएनटी बांधवांसाठी घरकुलांची आवश्यकता असल्याने या बांधवांसाठी मंजूर करावयाची व वाशिम जिल्ह्याकरिता अधिक टार्गेट वाढविण्याची आवश्यकता ओळखून ॲडव्होकेट ज्ञायकजी पाटणी यांनी संबंधित मंत्री माननीय श्री अतुलजी सावे यांना पत्र लिहून याविषयी पंचवीस हजार घरकुल वाशिम जिल्ह्यासाठी मंजूर करण्यात यावेत, तातडीने आचारसंहिता लागण्यापूर्वी अशी विनंती केली. वाशिम जिल्ह्यात पंचवीस हजार घरकुल टार्गेट प्राप्त झाल्यास मतदारसंघात जवळपास आठ हजार घरकुल ओबीसी व्हीजेएनटी समाज प्राप्त होतील. योजनेअंतर्गत जिल्ह्यात शासनातर्फे मतदारसंघ निहाय नव्हे तर जिल्हा निहाय टार्गेट जाहीर केले जाते. त्यामुळे मतदारसंघाला जास्त घरकुल प्राप्त करून घ्यायचे असल्यास जिल्ह्याचे टार्गेट वाढवून आणणे गरजेचे आहे. हे ओळखून त्यांनी वरील मागणी केली आहे. त्यांच्या या मागणीला प्रतिसाद देत आदरणीय मंत्री अतुलजी सावे व विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी त्वरित कारवाई करू असे आश्वासन त्यांना दिले. मोदी आवास योजनेमध्ये एक लाख वीस हजार रुपयांचे प्रत्येक लाभार्थ्यात दिले जात असून त्यांचा प्रयत्न सफल झाला आहे. मतदारसंघातील ओबीसी व्हीजेएनटी समाज बांधवांना आठ हजार घरकुलसाठी ते शंभर कोटी रुपये त्यांच्या खात्यामध्ये हक्काच्या घराच्या निर्मितीसाठी प्राप्त होतील. Dhumakul Maharashtra News, कारंजा तालुका प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.